विजय तारनाथ शिरसाट, माझे वडील, त्यांच्या पहिल्या स्मृती दिननिमित्त आम्ही कार्यक्रम ठेवला होता इथे जेवणाचा. तर त्यांचं असं धैर्य होतं की गोरगरिबांची मदत करावी म्हणून आम्ही सगळ्यांसाठी जेवण ठेवलं होतं इथं. तर तेच कार्यक्रम राबवण्यासाठी आम्ही इथं आलो होतो आणि सातत्याने असंच करत राहू आम्ही, हीच इच्छा आहे पुढे.
स्वर्गीय विजयदादा शिरसाट यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त जो इथं शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात गोरगरिबांना भोजनदानाचा कार्यक्रम ठेवण्यात आला आणि विजयदादा शिरसाट हे स्वर्गीय नसून यांचं एक खूप मोठं महान कार्य आहे आणि ते आमच्यासाठी आजही जिवंत आहेत, त्यांच्या प्रेरणा आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शक होते. आणि याच्याही पुढे असं वेगवेगळे उपक्रम राबवत राहू. पेयजल एक उभारणार आहेत आमच्या अरुंधतीताई शिरसाट, त्याच्यानंतर गरिबांसाठी अजून काही सुविधा करणार आहेत आणि हरवर्षी आणि 3 महिन्यातून एकदा जेवणाचा गोरगरिबांना उपक्रम राबवणार आहेत आणि त्यांना त्यांच्या आत्म्यांना शांती लाभो.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.